ठीक आहे, शशिकांतजी शिंदे.
सभापती महोदय, मंत्री महोदयांनी सांगितलेली वस्तुस्थिती आहे की पटसंख्या कमी झाली तरी एक शिक्षक राहिला तरी आपण ठेवतो, शाळा चालू ठेवतो. पण जिथे जास्त पटसंख्या असताना सुद्धा शिक्षक अपुरे आहेत त्याच्याबद्दल आपण तत्काळ त्या ठिकाणी नियोजन करणार का? एक, बऱ्याच शाळेमध्ये 2 शिक्षक 4 शिक्षकांचं काम करतायत, एक शिक्षक 3-3 शिक्षकांचं काम करतात, त्याची त्रुटी भरून काढणार का?
हेच उत्तर देणार मी, कॉम्प्रेसचं उत्तर हेच देणार.
दुसरा, आपण एक पॉलिसी ठरवली होती, आपण एकनाथ शिंदे साहेब इथं आहेत, ते डोंगरी भागातून आलेले आहेत, त्यांना माहिती आहे सह्याद्रीवरून वरून मोऱ्यावरून खाली विद्यार्थी शिकायला येतात.
त्यांचं
तिथे आपण धनगरपाडा असतो, मोऱ्या असतात, तिथे शिक्षणाची सेवाच नव्हती. तर आपण धोरण ठरवलं आणि तिथं काही शाळा अनुदानित आपण मंजूर करण्याचा प्रयत्न केला. आपला निर्णय काय, 22-23च्या संच मान्यतेनुसार 10वीची शेवटच्या वर्गाची पटसंख्या डोंगरी निकष विद्यार्थी 20 पेक्षा कमी असल्यास त्या शाळेला अनुदान देत नाही. आता 23-24ची मान्यता अनुदाने वितरित होणे आवश्यक होते, परंतु तसे न झाल्यामुळे अजूनपर्यंत त्यांना अनुदान मिळालं नाही. हे मोफत सेवा करतात, विद्यार्थी शिकावं म्हणून.
शिंदे साहेब, प्रश्न.
तरी या ठिकाणी जावली तालुक्यामध्ये एक उदाहरण देतो, कुसुंबी मुरा म्हणून आहे, तिथं 7वीला मुली खाली शिकायला येऊ शकत नव्हत्या, तिथं संस्था चालू आहे. 23-24 आणि 24-25 या संच मान्यता पाहून अनुदान जे आपण देतोय टप्प्याटप्प्याने ते मंजूर झालं नव्हतं, ते अनुदान देण्याच्या संदर्भातून आपण धोरणात्मक निर्णय घेणार आहे काय डोंगरी भागातल्या?